Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आणि आजचा आपला विषय आहे की येत्या येत्या अठरा तारखेला आहे संकष्ट चतुर्थी. त्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांच्या कोणत्या सेवा करायच्या, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या अठरा तारखेला आहे संकष्ट चतुर्थी. त्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पाच्या सेवा करायच्या आहे. तर त्या कोणत्या करायच्या, नैवेद्य कोणता दाखवायचा, त्याबद्दलच माहिती पाहूया. तर त्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर पाण्याने करायचा तर तुम्ही पाण्याने करू शकता. तुम्हाला जर पंचामृताने करायचा असेल अभिषेक तर तुम्ही पंचामृताने सुद्धा करू शकता. तर अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नाही तर तुम्ही ganpati अथर्व शीर्षमचं सुद्धा पठण करू शकता. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ganpati बाप्पाची सेवा करू शकता किंवा अभिषेक करू शकता. त्याच्यानंतर ते जे तीर्थ असेल ते तुम्ही तुमच्या लहान मुलांना द्या. थोडं थोडं त्यांनी जेवढं पिलं त्यांना तेवढं पिऊ द्या. बाकीचं तुम्ही तुळशीला सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. कारण त्या तीर्थामध्ये एवढे म्हणजे एवढी ताकद असते की ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्याच्यामुळे ते अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते जर तुमची तुम्ही तुमच्या लहान मुलांना दिलं तर त्यांच्या बुद्धीमध्ये फरक पडल्याशिवाय राहणार नाही. तर ही एक सेवा करायची तुम्हाला आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे. तर दुर्वा एकवीस दुर्वांचा तुम्हाला बंच करायचा आहे. तुम्हाला माहितीच आहे की तीन तीन पानं मिळून म्हणजे दुर्वा जी असते ते तीन हे मिळून एक होत असतं. तर तसे तुम्हाला एकवीस दुर्वांचा बंच करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उजव्या हातात तो दुर्वा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला एक वेळेस नाही तर अकरा वेळेस तुम्हाला ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला ganpati स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही अकरा वेळेस ganpati स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकतात, एक वेळेस सुद्धा ganpati अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. तर ते घेऊन तुम्हाला ती जी दुर्वा आहे ती तुम्हाला ganpati बाप्पा जवळ ठेवायची आहे. त्याचं जे देठ आहे ते तुम्हाला ganpati बाप्पाकडे करायचं आहे. तर ही एक सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ganpati बाप्पांना त्यांचे आवडते नैवेद्य हे नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. तर ते कोणते, तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, जसं की तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही देऊ शकतात. पी ना बाळा, पी, तुझ्या हाताने पी.
नाही.
तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्या. त्याच्यानंतर तुम तुम्हाला गुळाचे गुळ घ्यायचा, गुळाचे तुम्ही फक्त गुळ घ्यायचा आणि त्याचे तुम्हाला छोटे छोटे अकरा लाडू करायचे आहेत. तर खाली बस बाळा, इकडे बाजूला बस.
बस इथे. तर अकरा लाडू तुम्हाला करायचे आहेत आणि ते अकरा लाडू तुम्हाला नैवेद्य स्वरूप देवाला द्यायचे आहेत. मग तुम्ही ganpati बाप्पाच्या मंदिरात जरी गेले तरीही चालेल आणि समजा तुम्हाला जर घरी नैवेद्य द्यायचा असेल तर तुम्ही घरीसुद्धा देऊ शकता. ganpati मंदिरात जर गेले तर तिथे तुम्हाला ते नैवेद्य म्हणून दाखवून घरी तुमचे जेवढे मेंबर्स असतील तेवढे लाडू छोटे छोटे तुम्ही घरी घेऊन या. बाकीचे जे लाडू आहेत ते तिथे प्रसाद म्हणून राहू द्या आणि ते घरी आणलेले जे लाडू आहेत ते सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे आहेत. असं म्हणतात की गुळाचे जे लाडू आहे किंवा गूळ जे आहे त्याचा नैवेद्य जर तुम्ही ganpati बाप्पांना दाखवला तर तुमच्या इच्छा या पूर्ण होतातच. म्हणून तुम्हाला हे एक काम सुद्धा उद्या अठरा तारखेला करायचं आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की अभिषेक करायचा आहे. झालंच तुम्हाला जर तुमच्याकडून झालं तर ganpati बाप्पाच्या मंदिरात जाऊन नक्की दर्शन घ्यायला विसरू नका. त्याच्यानंतर अभिषेक झाल्यावर तुम्हाला ganpati बाप्पांना त्यांचं आवडतं फूल जे आहे जास्वंदीचं ते अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या आहे. त्याच्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि किंवा लाडूचा अकराचे लाडू अकरा एकवीस तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही गुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवा. फक्त गुळच घ्यायचा आहे, मी परत सांगते. त्याच्यानंतर एक दुर्वाची जी मी तुम्हाला सेवा सांगितली ती सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर परत आईने मुलांसाठी एक उपाय कराय सेवा करायची आहे, ती कोणती? तर आईने मुलांना, मुलं जर लहान असतील तर मुलांना जवळ बसवा आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्हाला एक वेळेस अथर्व ganpati अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस ganpati स्तोत्रमचं पठण करायचं आहे. असं म्हणतात की ganpati बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून जर तुम्ही ही सेवा केली तर ते काही मंत्र आहे किंवा स्तोत्र आहे ते ganpati अथर्वशीर्षमचे हे त्यांच्या कानी पडतील आणि मुलींच्या मुलांच्या बुद्धीमध्ये जी बुद्धी असते ही चांगली झाल्यास म्हणजे चांगली होण्यात मदत होईल. तर ही एक तुम्हाला गोष्ट अजून करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर अजून तुमच्या काही भरपूर मनातल्या इच्छा असतील त्या पूर्ण करायच्या असतील, कारण ganpati बाप बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजे आपल्या ज्या काही अडचणी आहेत ते हरण्याचं किंवा ते दूर करण्याचं काम हे ganpati बाप्पा करत असतात. म्हणून तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यावर छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला दोन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्या जाळायच्या आहे. त्या जोपर्यंत जळ जाळत नाही तोपर्यंत तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. जेणेकरून जोपर्यंत ती कापुराच्या वड्या जळत नाही तोपर्यंत तुम्हाला हे मंत्राचा जाप करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत ते सगळे ganpati बाप्पा तुमच्यापासून दूर करतील. तर ही एक सेवा तुम्हाला अजून करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या इच्छापूर्तीसाठी जर तुम्हाला अजून एक सेवा करायची असेल तर ती अशी आहे की तुम्हाला एकशे एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे संकष्ट चतुर्थीपासून. तर त्यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला ganpati बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जाताना तुम्हाला नारळ, त्याच्यानंतर दुर्वा, त्याच्यानंतर डाळिंब आणि फुलं म्हणजे लाल फुलं असं तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि तुम्हाला जर काही दक्षिणा वगैरे घेऊन जायची असेल तर तसं तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर घेऊन जायचे आहे आणि ganpati बाप्पासमोर ते ठेवून तुमच्या मनातल्या इच्छा सांगायच्या आहे. त्या दिवशीपासून तुम्हाला ही हे जे काही सेवा आहे ती सुरुवात करायची आहे. तर घरी येऊन तुम्हाला मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा या मंत्राचा तुम्हाला रोज एकशे वीस वेळेस तुम्हाला ही पठण करायचं आहे. एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळेस म्हणायचं आहे आणि एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला जर इच्छापूर्ती करायची असेल तर रोज तुम्हाला एकशे वीस वेळेस एकशे एकवीस वेळेस हा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, रोज ही सेवा तुम्हाला करायची आहे. एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळेस, रोज एकशे एकवीस वेळेस हा मंत्र म्हणायचा एकशे वीस दिवस. तर ही एकशे वीस दिवसाची सेवा आहे, ती करायला विसरू नका. आणि घरातल्या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, संकट संकट आहेत ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यानंतर जे तुमच्या घरातले विघ्न आहेत किंवा अडचणी आहेत ती सुद्धा दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ganpati बाप्पा तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.